नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी झटपट तयार होणारी गिलक्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर गिलक्यांना स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे गिलके कट करून घेणार आहोत. मी येथे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये गिलके कट करून घेत आहे. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण गिलके कट करून घेऊ. आता आपले संपूर्ण गिलके कट करून झाले आहेत. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये कट करून घेतलेले गिलके टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 5 मिनिटांपर्यंत या गिलक्यांना अशाच प्रकारे शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण हे मसाले 2 ते 3 मिनिटांपर्यंत तळून घेऊ. आपले मसाले छान प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कढईवर झाकण ठेवून आपले गिलके चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून गिलके चांगल्या प्रकारे शिजले आहे का चेक करून घेऊ. आता आपली गिलक्याची भाजी बनवून तयार आहे. जर झटपट होणारी झणझणीत अशी गिलक्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी.